हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानते. तर आता चाललेलं आहे माझं पाणी मारायचं. बघा सकाळ सकाळ सकाळचा टायमिंग झालेला आहे. आणि बघा तर आता PCC झालेली आहे परवा दिवशी, त्यालाच पाणी मारते. परत इथे मटेरियल आणून वर वाचलेलं आहे बघा. आता याचं काय सुरू करतात काय माहिती, आज येतील आता गौंडी परत. PCC परवा दिवशी केलेली बघा ही. आणि आता चाललंय माझं पाणी मारायचं त्या PCCला, कारण पाणी जेवढं जास्त मारेल तेवढं चांगलं असते. त्याच्यामुळे मग मी पाणी मारते. आता घरून आवरून यायचं, पाणी मारायचं, तेवढंच काम असते सकाळ सकाळ. कधी कधी स्वयंपाक करायच्या आधी येते पाणी मारते, कधी कधी स्वयंपाक करून मग येते. तर आज मुलांना शाळा आहे त्याच्यामुळे मग स्वयंपाक करून आले पाणी मारायला. इथं बघा पोरं कशी खेळतात इथं खाली खडे क्रॅशमध्ये. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. इथं पोरच्या खाली टाकी बांधली ती. इथं बघा टाकी बांधलेली आहे पोरच्या खाली. इथं पोर्च येणार आहे बघा, एवढा एवढा कप्पा, त्याच्या खाली टाकी झाडांना वगैरे पाणी साचवून ठेवण्यासाठी. आता सध्या कामासाठी पाणी त्याच्यात साचवलंय दिसतंय. हे जे आहे ते काढायचं, हे बांधकाम वाळल्याच्या नंतर ना वरचं जे स्लाप आहे ते, हे फळे आहेत ते काढतात नंतर ना. त्याच्यावर झाकण ठेवलंय, कारण त्याच्यात मुलं सारखी डोकावतात म्हणून ते झाकण ठेवलंय बघा. पडायची भीती वाटते, लय मोठं आहे हे झाकण. इथं बघा आता पाणी मारून झालेलं आहे माझं सगळं. आणि जास्त पाणी सोडलं की मग परत याच्यात पाणी शिरतंय, जे माल टाकलाय त्याच्यात. तुम्हाला लांबून दाखवते कसं दिसतंय बांधकाम. चला खाली बघा कसं दिसतंय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. पिकले ते तर एवढी पिकले ते त्या झाडाला सीताफळ एवढे असून पण खाऊ नाही वाटत आहेत. आपल्या इथं जी फळं नसतात ना ती खाऊ वाटतात आपल्याला. आता ही सीताफळ आहेत तर बघा किती पिकले, धोका इथं पिकलंय, इथं पिकलंय, वर इथं एक पिकलंय, तरी खाऊ वाटत नाही.
मामा दे ना मला.
तुला खायचंय?
हा.
पिकले हो. जर खा. घरचे असल्यावर जास्त खात नाही आणि मूळ म्हणजे मला जास्त करून सीताफळ आवडतच नाहीये. पण सीताफळ बघा किती पिकले इथं का कसे उरलेत तुम्हाला दाखवते. तर बघा कसे उरलेत इथं पिकून. बरेच सीताफळ असे झाले इथं उरलेत. इथं पण किती पिकले बघा सीताफळ. इथं पिकलेलं आहे बघा. पिकून पार त्याला मुंग खायला लागले बघा. घाण झालंय हे का ना, मुंगळ खात्यात त्याला.
ते नाही पिकले.
द्या टाकून ते. तरी सीताफळ आम्ही खायना. कोणाला आवडतं सीताफळ त्यांनी या खायला सीताफळ. आमच्या इथं लय आहेत सीताफळ बघा. सगळ्या बांधांनी घरापाशी सगळी सीताफळच आहेत. काय बघा आमच्या घराच्या समोरच आहे पेरूची झाडं दोन आहेत आणि एवढा पेरू येतं बघा किती पेरू आहेत, लय पेरू आहेत. पण त्याला काय झालंय बघा, पेरू झाल्या मोठे झाले की ते असे फुटतात आहेत बघा कसं झालंय. काय बोलतात बरं ह्या रोगाला, तेल्या का काहीतरी <laughs> असा डाळिंबावर येतो. ह्याला काय म्हणतात काय माहिती, पण तसंच असेल काहीतरी. बघायला तुम्हाला दाखवते मग किती फळ लागलेत. सगळी पेरूच पेरू, पण एक पण नाही शहाणा.
ए, कच्चा. ए, इथं लय पिकलाय.
किती पेरू आहेत, सगळ्या फांद्या गच्च भरले आहेत बघा. पानं कमी पेरूच जास्त आहे तिकडे बघा. पण त्याला तेल्या झालाय, तेल्या तेल्या डाळिंबावर येतो रोग तो. पण पेरूला पण झालाय म्हणल्यावर त्याचं नाव ह्याच्यावर ह्याला झालाय म्हणल्यावर ते रोज हीच असणार आहे, तेल्याच असणार आहे बघा. त्याला असं बारीक बारीक फोड आल्यासारखं बघा. एवढ्याशा छोट्या पेरू पण तसंच झालंय. एवढे पेरू येऊन पण काय उपयोग नाही. लहान असतानाच औषध मारायला पाहिजे होतं, पण त्याच्या औषध मारलं नाही त्याच्यामुळे आता आता मारून काय उपयोग नाही, त्याच्यामुळे मारलेलं नाही. लहानपणीच मारावं लागतंय ते औषध बघा. एवढे पेरू असून खायला नाही भेटणार आता. पेरू तरी आवडतात थोडंफार, पण सीताफळ तर अजिबात आवडत नाही मला. खायचं तसंच कसं तरी खाल्लेलं चांगले असतात फळं शरीरासाठी आपल्या, पण एवढं नाही आवडत. कधीतरी खायचं एखादं, पण पेरू तर नाही खायला भेटत. पिकतात येतं पण त्याच्यावर ते ते डायरेक्ट तुटतं असं मधूनच चिर पडते त्याला, त्याच्यामुळे खायला पण येत नाही. खाली पडतात तरी. मला दाखवते हो काय पिकले पिकाच्या टाइम. अयो पडला खाली. दिसतो का ना दुसरा तुला? पिकाच्या टायमिंगला बघा काय असं होतंय, मधूनच चिर पडते.
तुम्हाला कोणाला माहिती असेल ना ह्याच्यावर काय औषध आहे तर नक्की तसं कमेंट करून सांगा. आणि आत्ता मारल्यावर जाईल का हा तेल्या, तसं पण सांगा. ते म्हणजे कोणता रोग आहे ते, तेल्या डाळिंबावर येतो पण तसाच आहे रोग ही आहे, त्याच्यामुळे मला काय एवढं सांगता येत नाही. पण जर तुम्हाला माहिती असेल की याच्यावर आत्ता सध्या एवढं पेरू झाले आहेत बघा, मोठे पेरू झाले आहेत इथं खूप. आणि आत्ता औषध मारल्यावर जर म्हणजे नाही का फरक पडत असेल पेरूला, पेरू चांगले होत असतील तर तसं मला कोणाला जर माहिती असेल औषध म्हणजे नाही का याच्यावर पेरूवरचं, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आम्ही ते औषध मारल्यावर पेरू सगळे नीट होतील. कारण एवढे पेरू लागले तिथं, खूप पेरू लागले, सगळं पेरूचं झाड पूर्ण भरलेलं आहे, पण एक पण पेरू नाही चांगला, खाण्याजोगा तर एक पण नाही, खाताच येत नाही. पोरं तशीच म्हणतात मम्मी दी पेरू तोडून, पण ते खायला द्यायला नको वाटतं ते रोग असल्यामुळे त्याच्यावर. तर तुम्हाला माहिती असेल कोणतं औषध आहे त्याच्यावर मारण्याजोगं आणि आता जातोय का काय, तसं पण कमेंट करून सांगा. जर आत्ता जर जात नसेल औषध आता या म्हणजे नाही का एवढे पेरू झाले तर एवढे पेरू झाल्याच्या नंतर त्याच्या औषध मारल्यावर जर हे रोग जात नसेल तर नका सांगू तसं, म्हणजे नाही का औषध मारायला. जर जात असेल त्या औषधाने आत्ता सुद्धा औषध मारून तरच सांगा तसं औषध कमेंट करून, आणि जाणार नाही असं पण कमेंट करून सांगा. म्हणजे कसं नाही तर उगाच मग मारायचं ते नाही जायचं, त्याच्यामुळे मग जात असेल तरच सांगा. दोन झाडं आहेत पेरूची दारातच आहेत. तर चला, आपल्या मराठी माणसाने ट्रॉफी जिंकली, सूरज भाऊ झापक झुपक गोलीगत. <laughs> महाराष्ट्राचं नाव मोठं केलं त्याने खूप. सगळ्यांना गर्व या सूरजवर. आणि सगळेच बोलत पण होते की सूरज जिंकणार. आणि सूरजला तर त्याच्यावर म्हणजे नाही का स्वतःवर जास्त विश्वास होता त्याला की आपण जिंकणार म्हणून. आणि जिंकला शेवटी. तो बोललाच होता की मी घरी आलो तर ट्रॉफी घेऊनच येणार, आणि आलाच तर ट्रॉफी घेऊन. तर तसा व्हिडिओ काय मी टाकलं नाहीये, स्टोरी टाकलेली आहेत फक्त इन्स्टाला. जर तसा तुम्हाला व्हिडिओ टाकायचा असेल, बनवायचा असेल तर सांगा, म्हणजे त्यांच्यावर व्हिडिओ बनवते. पण आता काय जिंकलेलं आहे, सगळं मस्त झालेलं आहे. या त्यांच्या घरची पण खूप आनंद असेल आणि खूप त्याने पण हालाकीतून दिवस काढलेले होते. आता त्याचं खूप चांगलं झालंय. आणि असाच मोठमोठा नाही का स्पर्धेत जिंकत राहू हीच फक्त आपली अपेक्षा असते. गरिबाचा होता, खूप गरीब होता, त्याचं वाईट पण वाटायचं खूप. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. बाय बाय सगळ्यांना.
आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की subscribe करा, बेल ऑल करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या लगेच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, पेरूला कोणतं औषध आहे आणि तो रोग जो आलाय तो जाईल का ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मग तुम्ही कमेंट केल्यावर ते औषध मी आणायला सांगेल, म्हणजे मारायला. तर चला बाय बाय, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन दिवसाच्या.